बातमी आहे राजकीय क्षेत्रातून. भोसरी येथे पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत घेण्यात आलेल्या सर्व धर्मीय राष्ट्रीय एकात्मता स्नेह मेळाव्यात पवारांनी भाजपवर हल्लाबोल करत देशाला विद्वेष नको, विकास हवा आहे. तसेच काश्मीरमधील हिंदूवर अन्याय होत असताना केंद्रात भाजपच्या पाठिंब्याचे सरकार होते, असे पवार म्हणाले. अजून काय काय म्हणाले आहेत शरद पवार, पाहूया.
आज देशामध्ये काही एक वेगळं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न काही शक्तींच्या करत होतो. आत्ताच आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, काश्मीर फाईल. काय काश्मीर फाईल, काय प्रकार आहे? काश्मीर हा भारताचा हिस्सा आहे आणि तो भारताचा हिस्सा ज्या शेजारच्या देशाला मान्य नाही, तो देश अतिरेकी प्रवृत्तीला शक्ती देऊन त्या काश्मीरमध्ये हिंदू मुस्लिमांच्यावर हल्ले करण्याचं काम करतो. आणि ज्या ज्या वेळी हे हल्ले झाले त्यावेळेला दुर्दैवानं तिथल्या लोकांना एक वेगळी भूमिका मांडण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला. या काश्मीर फाईलच्या माध्यमातून काश्मीरमध्ये हिंदू असोत, मुस्लिम असोत, यांच्या ज्यावेळेला हल्ले झाले त्या काळामध्ये देशाचं राज्य, केंद्र सरकारमधलं राज्य हे भाजपच्या मदतीचं होतं आणि तोच विचार आज काश्मीरच्या नावानं लोकांच्यामध्ये एक प्रकारचं संघर्षाचं वातावरण कसं वाढेल याची काळजी घेत आहे आणि हे अत्यंत निंदनीय अशा प्रकारचं कृत्य. आपण शिवछत्रपतींच्या नावानं नेहमी बोलतो. काय सांगितलं शिवाजी महाराजांनी? शिवाजी महाराजांनी सांगितलं की सामान्य माणसाला संघटित करून त्याचा आत्मविश्वास जागा करून त्याचा आत्मसन्मान वाढीला लावून त्या सामान्य माणसाच्या हिताची जपणूक करणं, राज्य प्रस्थापित करणं हा प्रयत्न आम्ही महाराष्ट्रामध्ये केलेला आहे. मला आनंद आहे की महाराष्ट्राच्या जनतेनं त्या सगळ्या गोष्टीला पाठिंबा दिला.
काही लोक जात आणि धर्माच्या माध्यमातून विद्वेष वाढवायचा प्रयत्न करतात. आम्हाला नको विद्वेष, आम्हाला भांडण चर्चा नको, आम्हाला विकास पाहिजे, आम्हाला महागाईची सुटका पाहिजे, आम्हाला नव्या पिढीच्या लोकांना रोजी कशी मिळेल या प्रकारची स्थिती करायची. आणि याचा अर्थ एकच आहे की हा राज्य आणि हा देश सगळ्या दृष्टीनं प्रगत कसा होईल ही स्थिती आम्हाला निर्माण करायची आहे. आणि ती करायची असेल तर धार्मिक, भाषिक, जातीय, राज्याभूत एकता याची अत्यंत गरज आहे. आणि आजचा हा सगळा सोहळा ती एकता निर्माण करण्याच्यासाठी आयोजित केलेला आहे. कष्ट करायला, घाम काढणाऱ्याला सन्मानानं जगण्याची स्थिती या परिसरामध्ये दिली, ते तिथं आम्ही कायम ठेवू. आणि हे राज्य आणि हा देश विकासाच्या संदर्भात जगातल्या अन्य देशांच्या पेक्षा आणखीन चार पावलं पुढं कसा नेता येईल याची काळजी आम्ही या ठिकाणी घेऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
यावेळी आयोजकांच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. व्यासपीठावर राष्ट्रवादीचे नेते तसेच विविध जाती धर्मातील धर्मगुरू उपस्थित होते. त्यांचाही सत्कार मान्यवरांच्या हस्ते घेण्यात आला. त्यावेळी शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार अण्णा बनसोडे, केरळचे आमदार के थॉमस, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे, महिला शहराध्यक्षा कविता अलाट, भोसरीचे प्रथम आमदार विलास लांडे, माजी महापौर आजमभाई पानसरे, योगेश बहल, संजोग वाघेरे पाटील, मंगला कदम, संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, प्रदेश विद्यार्थी अध्यक्ष सुनील गव्हाणे, कार्याध्यक्ष रविकांत वरपे, युवक शहराध्यक्ष इम्रान शेख, युवती शहराध्यक्षा वर्षा जगताप तसेच राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे आणि भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.